जय हिंद. बीड जिल्ह्यामध्ये आठ मार्च दोन हजार चोवीस व नऊ मार्च दोन हजार चोवीस या दोन दिवस मसाजोग ते बीड सद्भावना यात्रा निघणार आहे. या सद्भावना यात्रेमध्ये आम आदमी पार्टी देखील मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. बीड जिल्ह्यामधील काही पाठीमागील घटनांमुळे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील वातावरण हे खूप काही जगाला सांगून गेलेलं आहे. बीड जिल्ह्यामधील ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणे, हा बीड जिल्हा शिव फुले आंबेडकर विचारवादी असून या विचारांना तडा देण्याचं काम काही स्वार्थी लोकांना जातीच्या धर्माच्या आड राहून स्वार्थ साधण्याचं काम होत आहे. परंतु या बीड जिल्ह्यामधील जनता व सलोखा राखण्यासाठी जे आठ मार्च रोजी सद्भावना यात्रा निघणार आहे, या यात्रेमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपण आपल्या बीड जिल्ह्याची ओळख सद्भावना, आम्ही एकच आहोत, आमच्यामध्ये कोणीही काही झालं तरी दोन विभाजित होणार नाहीत. आमचा बीड जिल्हा हा आदर्श आहे, आमचा बीड जिल्हा हा साधू संतांचा आहे, आमचा बीड जिल्हा हा विचारवंतांचा आहे, आमचा बीड जिल्हा हा शूरवीरांचा आहे, ना की जातीवाद्यांचा आहे. हा बीड जिल्हा हा सामान्य लोकांचा आहे, एक शूरवीरांचा जिल्हा आहे. हे दाखवण्याचं काम आम्ही या सद्भावना यात्रेमध्ये करू. सर्वांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि हे बीड जिल्ह्याची एकता कायम करण्याचं काम आपण सर्व मिळून करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.